Agricos subka boss या चॅनलवरती सर्व Agricoss मित्रांचं स्वागत आहे.
तर खालीलपैकी कोण प्रसिद्ध बासरीवादक आहेत? तर हरिप्रसाद चौरसिया हे प्रसिद्ध बासरीवादक आहेत. पाणलोट व्यवस्थापन विशेषतः टिंबटिंबमध्ये उपयोगी आहे. तर पाणलोट व्यवस्थापन कमी पाऊस असलेल्या भागामध्येच पाणी अडवायचे आणि पाणी जिरवायची आवश्यकता असते, त्यामुळे पाणलोट व्यवस्थापन हे कमी पाऊस असलेल्या भागात अतिशय उपयुक्त असतं आहे. राज्यातील सर्व मध्यवर्ती सहकारी बँका टिंबटिंबच्या सदस्य असतात. तर सर्व मध्यवर्ती सहकारी बँका ज्या राज्यातील असतात त्या राज्य सहकारी बँक ही समिट बँक असते, त्यांच्या त्या सदस्य असतात. भुईमुगाच्या लागवडीकरता मातीचा सगळ्यात आदर्श प्रकार कोणता आहे? तर भुईमुगाच्या लागवडीकरता पोयट्याची माती हा सगळ्यात आदर्श प्रकार आहे. टिंबटिंब म्हणजे एखादी व्यक्ती भीती, संताप इत्यादीच्या प्रभावाखाली आहे, त्यामुळे ती सहसा न करणाऱ्या अनेक गोष्टी करू शकते, ती म्हणजे भावना. भावना म्हणजेच एखादी व्यक्ती भीती, संताप इत्यादी इमोशन जे असतात त्यांच्या प्रभावाखाली आहे आणि ज्यामुळे ती सहसा न करणाऱ्या अनेक गोष्टी भावनेच्या भरात माणूस करत असतो, तर ते असते भावना. एखादे उत्पादन त्याच्या ठिकाणापासून उपभोक्त्याच्या ठिकाणापर्यंत घेऊन जाण्यातील प्रक्रियांच्या मालिकेला टिंबटिंब असे म्हणतात, तर त्याला विपणन असं म्हणत असतात. तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे अगोदरचे नाव होते इम्पेरियल बँक ऑफ इंडिया. तर हरितगृह हे टिंबटिंब मायक्रॉनच्या अल्ट्राव्हायोलेट स्टॅबिलाइज्ड फिल्मने पूर्णपणे झाकलेले असते. तर हरितगृह हे दोनशे मायक्रॉनच्या अल्ट्राव्हायोलेट स्टॅबिलाइज्ड फिल्मने पूर्ण झाकलेले असते. राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली? तर राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे एकोणऐंशी रोजी झाली. त्यानंतर परत एकदा मॅथ्सचा क्वेश्चन आहे. अर्ध्या वचनात असणे योग्य अर्थ निवडायचा आहे, तर बिनतक्रारी आज्ञा पाळणे असा त्याचा योग्य अर्थ होतो. त्यानंतर कंजक्शन निवडायचं आहे. He will never pass however hard he tries, however hard he tries. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचं मुख्यालय कुठं आहे असा प्रश्न आहे, तर बंगळूर येथे इस्रोचं मुख्यालय आहे. तर त्यानंतर परत घनता विचारलेली आहे. खालीलपैकी बलकी सेंद्रिय खत कोणतं आहे? तर कंपोस्ट हे बलकी सेंद्रिय खत आहे. नंतर फ्रेझल वर्ब आहे तो कोणता ओळखायचा आहे, या ठिकाणी सूट होतोय. You are excused from attending the class, you are excused from attending the class. तर त्यानंतर ॲडजेक्टिव्ह परत एकदा ओळखायचं आहे. If you want to protect yourself against terrible things that might happen to you, you can take out a comprehensive policy. Comprehensive policy असं त्याचं उत्तर आहे. Correct form of verb for the given sentence. My friend and I dash dash invited to the party. My friend and I have been invited to the party. दोन हजार सोळा सतरामध्ये कोणत्या संघाने दुलीप ट्रॉफी क्रिकेट स्पर्धा जिंकली होती? तर इंडिया ब्ल्यू या संघाने सोळा सतरामध्ये दुलीप ट्रॉफी ही क्रिकेटची ट्रॉफी किंवा स्पर्धा जिंकलेली होती. युरियाच्या जलीय अपघटनातून तयार झालेले पहिले अस्थिर संयुग अमोनियम कार्बामेट हे असते. रस गुणवत्ता आणि आडवे पडण्यास प्रतिकारक क्षमतेने व टिंबटिंब मूलद्रव्याने समृद्ध असलेली माती उपयुक्त असते. तर स्फुरद आणि कॅल्शियमने समृद्ध असलेली माती यासाठी उपयुक्त असते. खालीलपैकी मातीची भौ मातीचा भौतिक गुणधर्म कोणता आहे? तर भौतिक गुणधर्मामध्ये पोत हा येतो, बाकीचे सगळे रासायनिक गुणधर्म आहेत, ज्या ठिकाणी सामू, विद्युत वाहकता किंवा सेंद्रिय कार्बन. तर भौतिक गुणधर्म पोत आहे. मातीमध्ये चिकन कणाचा आकार हा टिंबटिंबपेक्षा लहान असतो. तर चिकन कणाचा आकार असतो zero point zero zero two millimetre एवढा. नंतर पुढचा प्रश्न, गहू पिकातील जर फक्त एका सिंचनाची सुविधा असेल तर या संवेदनशील अवस्थेत पाणी देणे योग्य राहील. तर कोणती अवस्था असते? तर मुकुटायन ही अवस्था असते ज्यामध्ये पाणी देणे आवश्यक राहतं. परभणी क्रांती हे टिंबटिंबचे वाण आहे. तर परभणी क्रांती हे भेंडीचं वाण आहे आणि ते भेंडीचं वाण येलो वेन मोझाईक व्हायरस, जो मी मागच्या वेळी प्रश्न विचारलेला की तो कोणता व्हायरसमुळे पसरतो, आणि परभणी क्रांती हे जर तुम्ही बीज लावलं तर येलो वेन मोझाईक व्हायरस हा विषाणू त्याच्यावरती पसरत नाही, तो त्याला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, तोपर्यंत आम्ही तेथून निघून गेलेलो असू, याचा काळ कोणता आहे? तर पूर्ण भविष्यकाळ आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, बटाट्याच्या रोपातील काप म्हणजे टिंबटिंबचे विकसित रूप आहे. तर मोठ्या आकाराचे भूमिगत खोड हे बटाट्याच्या रोपातील कापचे विकसित रूप आहे. मोहरीच्या लागवडीकरता बियाणांचे लागणारे प्रमाण किती असते? सहा ते आठ किलोग्रॅम एवढं प्रमाण असते. नीलकंठ या समासाचा प्रकार ओळखा असं विचारलंय, तर बहुव्रीही समास आहे. नील ज्याचे कंठ आहे असा तो, म्हणजे नीलकंठ आपण कोणाला म्हणतो? शंकराला. तर शंकराबद्दलची जी इतर नावं असतात, नीलकंठ, शंभो, शिव, तर बहुव्रीही समास तो असतोय. दुसरं एक्झाम्पल द्यायचं झालं तर गणपती. गणपतीचे नाव काय असतंय? लंबोदर आपण म्हणतो. तर लंबोदरचा अर्थ काय होतो की लांब ज्याचे उदर आहे असा तो, म्हणजे लांब उदर कोणाचा आहे? गणपतीला. तर ते गणपतीबद्दल बोललं जातं, म्हणून बहुव्रीही समास नेहमी निळकंठ, गणपती असा संदर्भात असतो, जे की एक समानार्थी नाव असते त्या व्यक्तीच्या संदर्भात. अख्खा मसूर ह्याला समान साधारण भाषेत मलका मसूर असं देखील म्हणतात. तर काळ कोणता तो ओळखायचा आहे? तुम्ही ही जागा मोकळी करा, तर हा अपूर्ण वर्तमान काळ आहे, तो पूर्ण झालेला नाही. पोषक तत्वे पुरवण्याच्या मातीच्या अंगभूत क्षमतेला जमिनीची सुपीकता असं म्हणतात.
नंतर पुढचा प्रश्न आहे, मातीतील वातावरणात साधारणपणे किती टक्के पाणी असते? तर मातीतील वातावरणात पंचवीस टक्के पाणी असते. व्हर्मी कंपोस्ट टिंबटिंबच्या मदतीने तयार केले जाते. तर व्हर्मी कंपोस्ट गांडूळ किंवा अर्थवॉर्मच्या मदतीने तयार केलं जातं. टिंबटिंबला पाणलोटाच्या क्षेत्राची सीमा म्हटली जाते. तर परिघाला पाणलोटाच्या क्षेत्राची सीमा असं म्हटले जातं. जॅस्मिनम ग्रँडिफ्लोरम हे व्यवहारात टिंबटिंब ह्या नावाने ओळखले जाते. तर जॅस्मिनम ग्रँडिफ्लोरम हे व्यवहारात चमेली या नावाने ओळखले जाते. नववधू हा वृत्तप्रकार खालील कवीच्या पद्यावरून रूढ झाला. तर भा रा तांबे यांच्या पद्यावरून तो नववधू हा प्रकार रूढ झालेला आहे. पिकाचे विक्रीयोग्य उत्पादन आणि इव्हॅपोट्रान्सपिरेशनमध्ये वापरले गेलेले पाणी ह्याच्या गुणोत्तराला काय म्हणतात? तर पिकाचे विक्रीयोग्य उत्पादन डिवायडेड बाय इव्हॅपोट्रान्सपिरेशन, तर याला पाणी वापराची क्षमता असं म्हणतात. तर पाणी सोडल्याने जमिनीवरचा एक थर समान स्वरूपात निघून जातो, त्याला पोपडी धूप असं म्हणतात. खालीलपैकी कोणती पद्धत खत टाकण्याकरता वापरली जाते? तर संवर्धन पद्धत जी आहे ती खत टाकण्याकरता वापरली जाते. मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला प्रथम विजेता कोण आहे? तर व्ही एस खांडेकर हा मराठीमध्ये ज्ञानपीठ मुळ मिळवलेले प्रथम विजेता आहेत. खालीलपैकी कोणती मशागत लागवडीपूर्वी केली जात नाही? तर तण काढणे ही मशागत लागवडीपूर्वी केली जात नाही. नंतर रिजनिंगचा क्वेश्चन परत एकदा, साधारणतः मातीच्या कणाची घनता ही सहसा टिंबटिंब ग्रॅम प्रति सेंटीमीटर घन इतकी असते. तर दोन पॉईंट पासष्ट एवढं ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर इतकी असते. लाखेचे उत्पादन जगात सगळ्यात जास्त भारतात होतं. लाखेच्या उत्पादनात भारताचा प्रथम क्रमांक लागतो. युरियामध्ये किती टक्के नत्राचं प्रमाण असते? तर सेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण असतं. आम्लधर्मी स्थितीमध्ये जास्त द्रवणशील असलेले मूलद्रव्य कोणते? तर आम्लधर्मी स्थितीमध्ये जास्त द्रवणशील असलेले मूलद्रव्य बोरान होय. ही कंपोस्ट करण्याची सगळ्यात चांगली पद्धत म्हणून सर्वमान्य आहे. तर N A D E P he compost करण्याची म्हणजेच N A D E P NADEP, तर ही कंपोस्ट करण्याची सगळ्यात चांगली पद्धत आहे. खालीलपैकी कोणती गोष्ट दोन तंत्रज्ञानांची तुलना करण्यासाठी उपयुक्त आहे? तर परिणामाचे प्रात्यक्षिक ही दोन तंत्रज्ञानाची तुलना करण्यासाठी अतिशय योग्य परिमाण आहे. तर बीबी का मकबरा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात? अर्थातच औरंगाबाद या जिल्ह्यात बीबी का मकबरा आहे. मातृवृक्षापासून अलग केलेल्या अवयवांना मुळे फुटून होणारी अभिवृद्धी म्हणजेच फाटेकलम होय. टिंबटिंब हे नत्र स्थिर करणारे जैविक खत होय. तर अझोस्पिरिलम हे नत्र स्थिर करणारे जैविक खत आहे. खालीलपैकी कोणत्या झाडाचा आकार डेरेदार किंवा घुमटाकार असतो? तर पेल्टोफोरम या झाडाचा आकार जो डेरेदार किंवा घुमटाकार असतोय. गुटी कलम बांधणीमध्ये कापलेल्या पृष्ठभागावर सर्वसामान्यपणे टिंबटिंब वापरतात, तर स्पॅग्नम मॉस वापरतात, कारण स्पॅग्नम मॉस आपल्या वजनाच्या दहा ते पंधरा टक्के वजन पाण्याचं तो धारण करू शकतो, बाष्प धारण करू शकतो. त्यामुळे गुटी कलमात साधारणतः स्पॅग्नम मॉसचा वापर केला जातो. वनस्पतींना उपलब्ध असणारे पाणी टिंबटिंब धारण केले जाते, तर वापसा अवस्था किंवा म्लानी बिंदूच्या दरम्यान धारण केलं जातं उपलब्ध पाणी. शेतीतील साचलेल्या पाण्यातही कोणते पीक तग धरून राहते? तर शेतीतील साचलेल्या पाण्यातही तांदूळ पीक तग धरून राहत असतं. आरक्त होय फुलुनी प्रणय पलाशा, फेकी रसाल तरुही मधुगंध पाशा. या काव्यपंक्तीतील कोणतं वृत्त आहे? तर वसंत तिलका हे वृत्त आहे. भाजीपाला, भाजीपाला व इतर तत्सम पदार्थ असा विग्रह दर्शवणारा समास असतोय समाहार द्वंद्व समास. वांग्यांचे मूळ टिंबटिंब ह्या देशातील आहे, तर वांग्याचं ओरिजिन आहे ते आहे भारत. मातीची चाचणी प्रत्येक टिंबटिंब वर्षानंतर केली पाहिजे, तर मातीची चाचणी प्रत्येक तीन वर्षानंतर करणं खूप गरजेचं असतं. मातीची स्थूल रंध्र कशाने भरलेली असतात? तर फक्त हवेनंच मातीची स्थूल रंध्रे भरलेली असतात. वैयक्तिक संपर्क पद्धत टिंबटिंब असते, तर वैयक्तिक संपर्क करण्याची पद्धत ही महागडी असते, ज्याचा आपणा सर्वांना अनुभव आहे. ठीक आहे. हरभऱ्यात निपिंगच्या प्रक्रियेत खालचे कोंब काढले जातात. निपिंगच्या वेळी काय केलं जातं? खालचे कोंब काढले जातात, जेणेकरून योग्य ठिकाणी अन्नाचा पुरवठा होणं गरजेचं असते आणि जेणेकरून जास्त प्रमाणात उत्पादन मिळतं, म्हणून हरभऱ्यात निपिंग प्रक्रियेमध्ये खालचे कोंब काढून टाकले जातात. केर कचरा या समासाचा प्रसा प्रकार ओळखा. तर केर कचरा म्हणजे समाहार द्वंद्व समास. आत्ताच आपण बघितलं त्याचं उदाहरण, ते समाहार द्वंद्व समासाचं आहे. Article she is dash dash expert in vocational and communicational communication skill management for dash dash B P O sector. She is an expert. तिथं A E I O U या स्वरापैकी एक्सपर्टमधला ई हा स्वर आलेला आहे, त्यामुळे ॲन तिथं येईल. She is an expert in vocational and communicational skill management for the B P O sector. B P O sector हे स्पेसिफिक सेक्टर आहे, त्यामुळे तिथं द हे आर्टिकल योग्य असेल. करेक्ट टेन्स ओळखायचं आहे. Who is the girl who recognized you at the theatre last night? चर पद्धतीने ऊसाची लागवड केल्याने ऊस आडवा पडण्याचे प्रमाण कमी होतं, त्यामुळे मॅक्सिमम चर पद्धतीने ऊसाची लागवड केली जाते. एपिडायोस्कोप हे टिंबटिंब शिक्षणाचे साधन आहे, तर प्रक्षेपित दृक शिक्षणाचं हे साधन आहे. त्यानंतर परत रिजनिंग. युरिया खालीलपैकी कोणत्या द्रवामुळे सजल होतो? तर युरेज या द्रवामुळे युरिया सजल होतो.
उपरी बीजपत्र कलम बांधणीला टिंबटिंब असेही म्हणतात, तर कोय कलम असं देखील उपरी बीजपत्र कलम बांधणीला कोय कलम असं देखील म्हणत असतात. महान किशोरी अमोनकर ह्या एक टिंबटिंब होत्या, तर किशोरी अमोनकर ह्या शास्त्रीय गायिका होत्या. दिलेल्या जागी आणि दिलेल्या वेळी वातावरणाच्या असलेल्या परिस्थितीला टिंबटिंब असं म्हटलं जातं, तर ते स्पेसिफिक परिस्थितीला वातावरण असं म्हटलं जातं. मातीच्या सैलसर भरड गोलाकार स्वरूपाची आणि भुसभुशीत स्थिती पिकांसाठी फायद्याची असते, त्यास काय म्हणतात? तर त्यास मशागत असं म्हणतात. चिंच या फळझाडाचे उगमस्थान आफ्रिका हा देश आहे, तर चिंचचं ओरिजिन आफ्रिका येथे झालं. मिश्र वाक्याचं उदाहरण कोणतं आहे ते शोधायचं आहे. जे चकाकते कॉमा ते सोने नसते हे मिश्र वाक्याचं उदाहरण आहे. तर कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण आहे? तर शिवनेरी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मठिकाण आहे. कापसातील फळाला असेही म्हणतात, तर कापसातील फळाला बोंड असेही म्हणतात. जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये दीर्घ कालावधीसाठी वार्षिक पर्जन्यमान हे सामान्यापेक्षा कमी असते त्याला हवामानशास्त्रीय दुष्काळ असं म्हणलं जातं. तर त्या ठिकाणी काय असतं, क्षेत्रामध्ये वार्षिक पर्जन्यमान हे सामान्यापेक्षा कमी असतं, तर त्याला आपण हवामानशास्त्रीय दुष्काळ असं म्हणतो. चौदा मोठ्या खाजगी बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर साली झाले, तर उरलेल्या सहा बँकांचे खाजगीकरण कोणत्या साली झाले? कमेंट करून सांगायचं आहे. कमेंट करण्याचा एकच उद्देश असतो, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स बिल्टअप होईल आणि तुम्हाला ते एकदा दिलेलं उत्तर परत कधीच विसरत नाही. कदाचित तुम्ही कुठून बघून जरी ते कमेंट केलेलं असलं उत्तर, तर आपण ते कमेंट केलेलं असतं, त्यामुळे ते आपल्या माइंडमध्ये परफेक्टली बसत असतं. त्यामुळं कमेंट करायला हरकत नाही असं मला वाटतं. तर परत एकदा प्रश्न आहे माझा की चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तरला झालं, तर एकोणीसशे किती साली उरलेल्या सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं? रेताड मातीमध्ये टिंबटिंब छिद्रांपेक्षा टिंबटिंब छिद्र जास्त असतात, तर रेताड मातीमध्ये स्थूल छिद्रांपेक्षा सूक्ष्म छिद्रे जास्त असतात. टिंबटिंब ही कार्यक्रम नियोजन प्रक्रियेतील पहिली पायरी आहे, तर तथ्ये एकत्रित करणे ही कार्यक्रम नियोजन प्रक्रियेतील पहिली पायरी आहे. कापसामध्ये फुलं ह्यावर येतात, तर बहुअक्षीय फांद्यांवरती फुलं येत असतात. बहुअक्षीय फांद्यांवरती कापसावर कापसामध्ये फुलं येतात. तर भारतातील सर्वोच्च चित्रपट पुरस्कार कोणाच्या स्मरणार्थ समर्पित आहे? तर धुंडीराज गोविंद फाळके यांचा <clears throat> स्मरणार्थ भारतातील सर्वोत्तम सर्वोत्तम पुरस्कार आहे धुंडीराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके. मातीमध्ये किती टक्के सेंद्रिय पदार्थ असतात? तर मातीमध्ये पाच टक्के सेंद्रिय पदार्थ असतात. कानात बुगडी गावात फुगडी.
अशी ती म्हण आहे. प्रेपोजिशन योग्य कोणतं आहे? The discounted price is for twenty four hours only. केंद्रीय कीटकनाशक प्रयोगशाळा सी I L कोठे आहे? तर फरीदाबाद येथे केंद्रीय कीटकनाशक प्रयोगशाळा आहे. तर खालीलपैकी कशाच्या कशाला एखाद्या नाविन्यपूर्ण संशोधनाचा संपूर्ण वापर करण्याची प्रक्रिया असे म्हणतात? तर स्वीकारणे यालाच एखाद्या नाविन्यपूर्ण संशोधनाचा संपूर्ण वापर करण्याची प्रक्रिया असं म्हणतात. लघुकालीन पिकांसाठी टिंबटिंब प्रकारची स्फुरद खते सुयोग्य असतात. तर लघुकालीन पिकांसाठी पाण्यात द्रावणीय प्रकारचे स्फुरद खते अतिशय योग्य असतात. आधुनिक विपणन हे ग्राहकाभिमुख असते. विपणन म्हणजेच कॉमर्स, म्हणजेच व्यवहार आपण जे करत असतोय, तर ते जे व्यवहार असतात तर आधुनिक प्रकारचे व्यवहार ग्राहकभिमुख असतात. ग्राहकाला सेंटर ऑफ अट्रॅक्शन किंवा सेंटर ऑफ पॉईंट पकडलं जातं आणि त्याच्याभोवती सगळी अर्थव्यवस्था चालत असते. त्यामुळं ही जी व्यवस्था आहे जी आधुनिक आहे आणि तिला ग्राहकाभिमुख व्यवस्था असं म्हटलं जातं. महाबनानाची स्थापना महाबनानाची स्थापना टिंबटिंब साली झाली. तर महाबनानाची स्थापना दोन हजार दोन साली झाली. Sulphate of potash M O पीमध्ये के टू ओचे प्रमाण किती टक्के असते? तर के टू ओचे प्रमाण फोर्टी एट पर्सेंट असतं. त्यानंतर शेवटचा प्रश्न, पुसानांना हे टिंबटिंबचे वाण आहे. तर पुसानांना हे पपईचे वाण आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हा शंभर सिरीजचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. हा देश आहे तो देश देशाचा कणा जो आहे तो शेती आहे आणि आपण सगळी शेतकऱ्यांचे पुत्र आहोत किंवा शेतकऱ्यांच्या पुत्री आहोत. त्यामुळं आपला Agricoss कसा पुढे जाईल आणि देशाला परत एकदा कशी सुबत्ता मिळवून देईल आणि सोने की चिडिया असं नामाभिमान कसं लागेल यासाठी प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये प्रयत्न करणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकांना तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप ऑल the best आणि अशीच तरक्की करत राहा, खूप खूप पुढे जा. धन्यवाद. Sabka boss Agricoss. जय हिंद.